आपण कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात? आपला विधानसभा मतदारसंघ कोणता आहे सर?
कुठून बोलताय तुम्ही? कुठनं बोलताय?
मुंबईमधनं बोलते सर. मी मुंबई विद्यापीठाची विद्यार्थिनी आहे. मी आता एक प्रकल्प करते, राज्यशास्त्र प्रकल्प.
बर.
त्यासाठी मी तुम्हाला आता फोन केलेला आहे. माझ्याकडे काही महाराष्ट्र राज्यातली प्रश्न आहेत सर, पॉलिटिकल प्रश्न, ते विचारायचे, त्यासाठी फोन केलेला आहे.
अहो, माझा नंबर कुठनं मिळाला हो तुम्हाला?
आमच्या विद्यापीठाने दिलेला आहे सर.
मग माझा विद्यापीठाचा नंबर कुठनं आला?
म्हणजे तुमचा एक्सटेन्शन नंबर थोडी आम्हाला मिळाला आहे सर. आम्हाला प्रत्येक ग्रामीण आणि शहरी भागातले जे सर्वसामान्य लोक आहेत, जे मतदान करतात, त्यांचे सगळ्यांचे नंबर आम्हाला दिले आहेत माहिती गोळा करण्यासाठी.
नाही नाही, पण ऐका की आमचा ऍक्सिस जो आहे तो प्रायव्हेट असतो. तुम्हाला सरकारने ऍक्सेस विकलाय काय आमचा नंबरचा?
नाही नाही, विकायला कसला, आम्ही स्टुडंट आहेत ना सर, आम्हाला थोडी विकणार आहेत.
अहो, होय की, पण तुमच्या विद्यापीठाने कसं काय आमचा नंबर आला तुमच्या विद्यापीठाकडं? आमचा ऍक्सिस म्हणजे आधार कार्डला कनेक्ट असतो, कुठं असतो?
अहो सर,
मग कोणीतरी विकलाच असेल तेव्हाच आमचा नंबर मिळाला ना तुम्हाला.
नाही नाही, विकत नाहीत सर. सर्वसामान्य लोक मतदान करतात ना, मतदान विषयी हे सर्व काम चालू आहे आमचं. आम्हाला प्रोजेक्ट दिलेला आहे विद्यापीठाने, काही प्रश्न दिलेले आहेत ते विचारायचे आहेत, त्यासाठी फोन करत होतो आम्ही.
अहो, ऑनलाईनच्या नावाखाली सरकार लुटते.
त्याच्यामध्ये
ऐका की एक मिनिट, तुमचा नंबर माझ्याकडे कसं काय नाही बरं? माझाच नंबर तुम्हाला कसं काय मिळाला?
बरं, माझा नंबर घेऊन तुम्ही काय करणार? मी मतदान करते का मला ते सांगा.
मग तुम्ही मला सांगा की माझा नंबर तुम्हाला कसं काय मिळाला इतका इंदापूर म्हणजे अगदी पुणे जिल्ह्यातला?
अहो सर, इंदापूरमधले म्हणा, नगरमधले, लातूरमधले, बीड जिल्ह्यातले, सगळ्या जिल्ह्यातले नंबर आमच्याकडे दिलेले आहेत आमच्या सरांनी. प्रत्येक सार्वजनिक माणसांकडनं सार्वजनिक पर्सनल माहिती काही घेत नाही किंवा त्यात तुमचं नुकसान वगैरे काय होत नाही सर. तुम्ही मत देता ना तर तुमचं मुंबई विद्यापीठामधनं.
तुम्ही कुठनं बोलताय? मुंबई विद्यापीठाचं कुलगुरूचं नाव सांगा बरं.
कुलगुरूचं नाव आमच्या विद्यापीठाचं,
हां, हो.
आमच्या विद्यापीठाचं आहे सर नाव आहे, पण आम्ही का सर कशासाठी हवे तुम्हाला, मला ते सांगा.
अहो, तुम्ही विद्यापीठातनं बोलताय म्हणल्यावर कुलगुरूचं नाव सांगा काय आहे ती.
पण मी तुम्हाला नाव थोडी विचारलेलं आहे सर. मला फक्त आपल्या महाराष्ट्र राज्यातली माहिती पाहिजे आणि तुम्ही मतदान करता, तुमचे मत पाहिजे.
अहो, असलं खोटे धंदा करू नका. सर्वे कंपन्या खोलून गोरगरीब लोकांना का त्रास देताय सारखं फोन करून?
मग सर तुम्हाला त्रास होते का आमचे फोन आलेला?
100% दहावा फोन आहे हो सकाळपासून सर्वेचा. असलं कुठल्या तरी विद्यापीठाचं नाव सांगायचं, आणखीन काहीतरी करायचं, खोटी माहिती विचारायची.
पण तुम्ही माहिती दिलेली आहे का? पण माहिती दिलेली आहे का?
कशासाठी माहिती पाहिजे तुम्हाला?
खोटी माहिती नाही सर, खोटी माहिती नाही विचारते आम्ही काही.
मग मला सांगा की कुलगुरूचं नाव काय पुणे विद्या सॉरी मुंबई विद्यापीठाच्या.
मी तुम्हाला आता काय म्हणलं की मी आता सार्वजनिक प्रश्न विचारणार आहे, आपल्याला महाराष्ट्र राज्यातली माहिती पाहिजे.
अहो, ते सोडा तुम्ही इलेक्शनचं.
बाकी याच्यामध्ये पर्सनल तुम्हाला काय विचारलं का?
हो, तुम्ही काय म्हणला मला?
पर्सनल काय विचारलं? मग इलेक्शन विषयीच माहिती देते.
ऐका की ऐका, पर्सनल तर सोडा हो, ही पर्सनल नाही, सार्वजनिकच माहिती आहे. मुंबई विद्यापीठातनं बोलते तर मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूचं नाव सांगा बरं.
हो सर, आमचा नंबर जो आहे तो आम्हाला मुंबई विद्यापीठाने दिलेला आहे ना, त्याच्यामुळे आम्ही मुंबई विद्यापीठच बोलणार.
मग तुम्ही विद्यार्थिनी काय म्हणताय? राज्यशास्त्र विभागाची विद्यार्थिनी बोलते, सरळ सांगायचं सर्वे कंपनीतनं बोलते म्हणून.
हो कारण मी आता रिसर्च प्रकल्प करते सर, कंपनीमधनं नाही बोलत आहे, रिसर्च प्रकल्प करते.
अहो, रिसर्च प्रकल्प बरोबर आहे. तुम्ही काय मला म्हणला, ज्या विद्यापीठात तुम्ही शिकताय त्या विद्यापीठाच्या कुलगुरूचं नाव तुम्हाला माहित नाही का?
आहे ना माहिती सर, पण आम्ही प्रत्येक सगळ्यांना थोडी माहिती, थोडी थोडी सगळ्यांना थोडी माहिती देऊ शकतो आम्ही, ते म्हणते मी तुम्हाला.
मग सांगा की नाव. मग मला एक गोष्ट सांगा, मग मी तुमच्या प्रश्नाचं तुम्ही मला सांगू शकत नाही, मी तुमच्या प्रश्नाचं का उत्तर देऊ?
तुमचं नाव थोडी विचारलं मी, तुमचं नाव विचारलं का सर?
मग माझं तुमचं नाव मी थोडीच विचारतोय, कुलगुरूचं नाव विचारतोय.
माझं नाव मी सांगते ना, माझं नाव आहे स्वाती शिंदे सर. माझं नाव सांगते, माझं ॲड्रेस देते तुम्हाला, सगळं देते सर.
अहो स्वाती शिंदे मॅडम, मला एक सांगा, तुम्ही ज्या विद्यापीठात शिकता त्याच्या कुलगुरूचं नाव जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला अधिकार काय आहे आम्ही राज्यशास्त्राचं शिकतोय म्हणायचा? त्या विद्यापीठात काय सांगा की नाव.
माहिती आहे सर, नाव माहिती आहे आम्हाला, पण आम्ही सांगू शकत नाही सर, आम्ही सांगू शकत नाही ना.
गुगल सर्च बिर्च मारून तरी सांगितलं असतं आतापर्यंत एखाद्या माणसाने.
आम्ही
काय राव मॅडम,
नाही नाही, पण आम्ही सांगू शकत नाही. अहो पण नावच नाही सांगायचं तर आम्ही कशाला सांगू?
चेष्टा करू नका आणि परत काय फोन करून त्रास काय देऊ नका, नाही सर का नाही त्या कुलगुरूच्या नावाखाली फ्रॉड करू नका.
अहो तुम्ही प्रश्नांचे बरं, तुम्ही जर उत्तरं नाही दिली तर तुम्हाला कंटिन्यू फोन येतच राहणार ना, जर माहिती नाही दिली तर, मला ते सांगा.
फोन ऐका की, म्हणूनच सरकारने आमचा ऍक्सेस विकलाय ना. या सरकारने एक जर ऍक्सेस विकला नसता, आधार कार्डच्या नावाखाली आमचा ऍक्सेस घेतात, थंब घेतात आणि ते विकतंय सरकार तुम्हाला.
हम्म, हम्म. हम्म.
तुमच्याकडे कुठून येतो ऍक्सेस?
हम्म. आम्हाला काय माहीत नाही, आमच्या विद्यापीठाने आम्हाला दिलेलं आहे ना, त्याच्यावरती आम्ही काम करतो.
विद्यापीठाचं कशाला नाव घेता राव, सारखं बदनाम करू नका मोकार विद्यापीठ असलं सर्वे सर्वे कंपन्यात कामं करून.
हम्म. आम्ही स्टुडंटच आहे, आम्ही स्टुडंटच आहे सर.
मग स्टुडंट आहे तर तुम्हाला नाव, मला व्हाईस चान्सलरचं नाव सांगा की तुमच्या विद्यापीठाच्या, नाहीतर कुलसचिवाचं नाव सांगा विद्यापीठाच्या, सांगा की तुमच्या हेड ऑफ डिपार्टमेंटचं नाव सांगा.
अहो
मी विद्यापीठात, अहो त्या ऐका, मुंबई विद्यापीठात मी शिकलेलो आहे, पुणे विद्यापीठात शिकलेलो आहे.
अहो पण हम्म.
असलं व्यवसाय बंद करा तुम्ही, सारखं मला परत फोन नाही आला पाहिजे तुमचा.
हम्म. हम्म. तर तुम्हाला फोन येतील कारण तुम्ही माहिती देत नाहीये, त्याच्यामुळे फोन येतील आणि आम्ही पर्सनल पर्सनल माहिती येत नाही आम्ही.
मग मी तुम्हाला ऐका की तुम्ही मला फोन केला की मी तुम्हाला हेच विचारणार आहे. मला
हां, पण आम्ही तुम्हाला पर्सनल माहिती काय विचारली? तुमचं नाव विचारलं का मी? तुमचं फॅमिलीबद्दल काय विचारलं?
मग तुम्हाला तरी मी कुठं पर्सनल माहिती विचारली मॅडम?
पर्सनल काय विचारलंय का? फक्त सार्वजनिक माहितीच देते ना.
पर्सनल तुम्हाला तरी मी कुठं विचारलं, तुम्ही सांगा बरं.
पण तुम्ही, मी सांगितलं ना बिनधास्त होणे, माझं नाव सांगितलं ना तुम्हाला, माझा काही माझ्या फ्रॉड कॉल होते सर का?
अहो मला तुमची माहिती नको आहे ना.
तुम्हाला फ्रॉड कॉल वाटतं?
ऐका, तुम्ही ज्या विद्यापीठात शिकताय फ्रॉडच आहे ना, तर काय विद्यापीठाच्या कुलगुरूचं नाव माहीत नाही म्हणलं म्हणून.
मग फ्रॉड कॉल आहेत का? हां, माहीत नाही. मी कशी म्हणलं माहीत नाही आहे? मी कधी म्हणलं तुम्हाला माहीत नाही?
मग सांगा की, सांगा की.
आहे ना, कशाला सांगू पण तुम्हाला तुमचं नाव मी विचारलं का?
पण मला पण नाही सांगायची, मग सार्वजनिक पण माहिती नाही सांगायची तुम्हाला, आणि काहीच नाही सांगायची.
का पण तुम्ही मतदान देता ना?
अहो मतदान देईन, माझा व्यक्तिगत प्रश्न आहे तो.
मग मला मग तुम्ही मतदान करता ना, तर तुमचा हक्क आहे तो तुम्हाला उत्तर द्यायची सर, तुम्हाला देऊ शकता तुम्ही उत्तर, असं काही प्रॉब्लेम नाही आहे.
मग का तुम्हाला बांधील आहे काय आमच्या सर्वे कंपन्याने काय आम्हाला काय पगार बिगार दिली काय प्रश्नाचे उत्तर द्यायला?
नाही बांध आहे, नाही बांधील नाही आहे, तुमचा हक्क आहे तो तुम्ही मांडा म्हणते मी. तुमचा हक्क जो आहे तो तुम्ही मांडू शकता ना.
तर ते तुम्हाला का सांगू गुप्त मतदान आम्ही?
ठीक आहे, तुमची इच्छा, तुम्ही नका सांगू, काय प्रॉब्लेम नाही.
हां चालेल, ठीक आहे.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.